Hello guys, welcome back to our YouTube channel Gauri Mengade YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आत्ता आम्ही चाललेलो आहे मंदिरामध्ये. इतकं सारं ट्रॅफिक आहे, तुम्हाला दाखवते मी की काय विचारूच नका. त्यामुळे हे बाहेर पडत नाही ते कारण ह्याचं की घरी असले की बाहेर न पडण्यामागचं कारण की ट्रॅफिक जाम असतं असं होत आहे त्यांचं. आणि इतर वेळेस तुम्ही जाता तेव्हा ट्रॅफिक नसतं का हो?
मी ह्या रोडला जातच नाही.
अच्छा, हे या रोडला जातच नाही, भांगरवाडीच्या रोडला ते जातच नाही. आज शुक्रवारची भाजी मंडई असल्यामुळे हा रोड फुल जाम आहे. आणि आत्ता आम्ही चालले मंदिरामध्ये, गणपती मंदिरामध्ये, कारण आज आहे चतुर्थी. सो कंटिन्यू करा.
ते ह्या कारणाने कुठे बाहेर निघत नाही घरी असलो.
खरंच हे कारण आहे की आम्ही बाहेर निघत नाही घरी असल्यावरती. दाखवते काय बघू शकता, इतकी सारी ट्रॅफिक, बराच वेळ गाडी हल्लीच नव्हती. ॲक्च्युअलमध्ये घरातून निघतानाच आम्हाला समजायला पाहिजे नव्हतं आज फ्रायडे मार्केट आहे, खूप सारी गर्दी असणार आहे. पण जाता जाताच म्हटलं चला यांचे लॉन्ड्रीचे कपडे, इस्त्रीचे कपडे पण देऊन टाकावे लॉन्ड्रीमध्ये, म्हणून तेही काम करून घेतलं आणि निघालो पुन्हा. ट्रॅफिक का हलतच नव्हतं आणि हा हर्षूला आम्ही पिकअप करणार होतो कारण आम्हाला यायला उशीर होणार होता. तर मध्येच रोडमध्ये आम्ही त्याला घेतलं आणि पिल्लूची हॅपीनेस बघा. बाई कसं केलं तू? आ? कसं काय केलं सांग ना. तर गाईज आम्हाला यायला उशीर होणार होता म्हणून पिल्लूला आम्ही मध्येच पिकअप केलं है ना. आणि त्याला वाटलं आम्ही दोघं चाललोय कुठेतरी, तर व्हॅनमधून आम्हाला बाय बाय करत होता है ना. तर तुला माहिती होतं?
नाही, मी हाय करत होतो.
अच्छा, हाय करत होता गाईजला का?
गाईसला, ते पण गाईसला.
गाईजला कॅमेरा चालू तरी होतो का? गाईज कॅमेरा चालू नव्हता म्हणून तो गाईजला हाय करत होतो. बरं आता करसेल गाईजला. हाय, चॉकलेट दिलं म्हणा मला.
मामा खोल ना.
कोण ना. चला तर मग आता पोचलेलो आहे आम्ही गणपती मंदिरामध्ये. छान असं दर्शन घेतो, मस्त हिरवळ असं दिसतंय वातावरण. आणि त्यानंतर मस्त हार आणि नारळ घेतला गणपती बाप्पांना. छान असं दर्शनही घेतलं बाप्पाचं. आणि बघा तुम्ही, मन प्रसन्न करून टाकणारी अशी फुलं वगैरे सगळं छान छान वाटत होतं तिथे. छान असं दर्शन घेतलं, बाबांचंही दर्शन घेतलं आणि तिथून निघालो आम्ही पुन्हा घरी. आणि घरी निघालो, हर्षीची बघा मस्ती धावपळ चालूच होती, मस्ती चालूच होती. त्यानंतर मी यांच्याशी बऱ्याचशा गप्पा मारत होते आणि त्यानंतर आलो घरी. तर घरी आल्यानंतर वेगळंच काहीतरी घडलं.
हात लाव ना.
हॅलो गाईज, तर आत्ता आहे ना ॲक्च्युली मी तुम्हाला म्हटलं मंदिरातून जाऊन आले. मंदिरातून जाऊन आल्यानंतर आहे ना काय झालं, अचानक मला ना दोघं जण घरी सापडले. म्हणजे सापडले म्हणण्यापेक्षा ते घरीच होते. थोड्या वेळाने जाणार होते, म्हणजे आता गेलेत नुकतेच ते. आता जवळजवळ वाजले तीन आणि हे दोघं घरी होते. त्याचा मी चान्स उचलला आणि मस्त सिलिंग वगैरे पुसून घेतलं, कारण एकटीला जमणं पॉसिबल नव्हतंच. आणि तुम्ही पण तसंच करता का नक्की सांगा. तर ते लोक घरी होते आणि मी चान्स मारला की मला थोडंसं सिलिंग वगैरे पुसून द्या. आणि माझा हा जो सोफा मी तुम्हाला दाखवते आत्ता की तो इकडे म्हणजे मी चेंज केलं होतं आणि मला जसं पाहिजे तसं मी चेंज करत राहते. तर तो मी चेंज केला, आता दाखवते सगळा लुक. तर बरेच मी सगळ्या म्हणजे हॉलच्या तरी सगळ्या एक दोन तीन बासे बाबू दोन मिनटं.
मम्मा दे ना सा. दे. दे ना.
तर त्या सगळ्या भिंती मी पुसून घेतल्या, वरचं सिलिंग पुसून घेतलं. आता मी रेडी आहे बाकीचं क्लीन करायला, कारण की आहे ना म्हटलं व्हिडिओ काढेल पण झालं असं.
मम्मी सांग ना, मी हिसाब येतोय.
तर मी बा मंदिरातून आले आणि डायरेक्ट क्लिनिंगलाच घेतलं आम्ही. थोडंसं फराळाचं वगैरे खाल्लं आणि त्याच्यानंतर छान अशी क्लिनिंग केली आणि अक्षरशः घर खूप छान चकाटक चकाचक वाटतंय, जसं की लाईक कलरिंग केलं आहे नवीनच. तर दाखवते मी तुम्हाला. आता हॉल तर कंप्लीट झालेलं आहे क्लिनिंग करून. मला फक्त या टी व्हीच्या इथलं कॉर्नर आहेत ना की ते क्लीन करायचे आहेत आणि म्हणजे थोडीशी धूळ आहे त्याच्यावरती, ते सगळं क्लीन करायचं आहे. रोजचं आपलं कसं हात बसत नाही, खाली ज्या वस्तू असतात तिथे आपण क्लीन करतच राहतो. पण आत्ता ना वरती वगैरे सगळं मस्त छान पुसून वगैरे घेतलं मी त्यांच्याकडून. आणि सोफा कसा लावलाय ते पण दाखवते एक मिनटं.
मम्मा साडे ना मम्मा साडे ना.
असा सोफा लावून घेतलाय मी, जेणेकरून माझा म्हणजे हीच साईड होती सोफ्याची आणि ह्याच आकारामध्ये आम्ही बनवून घेतला होता की हा. आणि मी थोडा का थोडा वेळ मला वाटलं चेंज करावं तर मी चेंज करते. हा भाग जो आहे ना तो इथेच ठेवते आणि हा भाग इकडे लावला होता, ह्या भिंतीला लावला होता, त्याने हे सगळं कलरिंग गेलेलं आहे. It's okay. आणि त्यानंतर आता मी पडदे काढलेले आहेत हे सगळे, कारण की मला ते फिटिंग करून आणायचे आहेत. या लेंथपर्यंतच करून घेते म्हटलं, त्यामुळे मी पडदे काढून घेतलेले आहेत हे. आणि कसं वाटतं असं सोफा नक्की सांगा मला कमेंट करून. छान असं घरावरले मस्त असं सेलिंग पुसून घेतलं आहे, त्यामुळे भारी वाटतंय.
मी माझ्या तिच्या मम्मा सांग ना, मी माझ्या मी कधी येऊन पिल्लू आहे.
फॅन वगैरे सगळं पुसून घेतलं. हे माझं पिल्लू आहे चिकनं चिकनं. आता ते सोफ्या मस्त इथून तिथून पळणार. कसं पळणार दाखव लवकर गाईजला. चुकू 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 चुकू. मस्त भिंती या सगळ्या क्लीन करून घेतल्या मी मस्त असं छान आणि भारी वाटतं. चला तर मग की हॉलचीच आता क्लिनिंग झालेली आहे. आता हा राहिला डायनिंग टेबलचा स्पेसेस की तो क्लीन करावा. लाईट गेली होती त्यामुळे अंधार काहीसा दिसत होता. त्यानंतर लाईट आल्यानंतर ही क्लिनिंग चालू केली आहे. डायनिंग टेबलच्या पॅसेजमध्ये काय होतं, ह्या जो दोन टाक्या आहेत ज्याच्यात मी आहे ना आपलं धान्य ठेवते. लाईकली माझ्याकडे स्टोअर करायला एवढी स्पेस नाही आहे आणि मी ठेवतही नाही. जेवढं लागेल तसं मी गावावरून मागत असते, त्यामुळे मी एवढं काही स्टोअर करून ठेवत नाही. खाली दोन ह्या टाक्या आहेत त्यामध्ये धान्य ठेवलेलं आहे आणि ते पण मला डेली लागतं, त्यामुळे ते इमर्जन्सी हाताखालीच ठेवलं गेलेले आहे. आणि ह्या टेबलखाली ठेवण्यामागचं कारण की तो यूजच होत नाही टेबल आमच्याकडून आणि तो यूज न होण्यामागचं म्हणून त्या ते तिथे ठेवले मी. आणि स्पेस पण चांगली भेटली की मुलंही तिथे हात लावणार नाही, कारण माझा छोटू काय करतो, भेटेल ती वस्तू सगळ्या घरभर करत असतो, त्यामुळे मी तिथे खाली झाकून ठेवलेलं आहे ते. आणि आता मी थोड्याच दिवसात इथे काहीतरी changes करणार आहे आणि खूप भारी करणार आहे, ते तुम्हाला दिसेलच, बघायला भेटेलच. डायनिंग टेबल काढून टाकणार आहे. हा डायनिंग टेबल जे माझ्या लग्नात मला झालीवरती दिला होता, पण त्याचा यूज आम्ही सुरुवातीला केला. पिल्लं झाल्यानंतर काही त्याचा यूज झाला नाही, पण क्वचित कधीतरी मी करते त्याचा यूज. तर हा मला असा कधी माझ्या म्हणजे घरामध्ये सगळे काही changes ती माझ्या मनानुसार मी करत असते. लाईक त्याला उभा ठेव, आडवा ठेव, सगळे काही माझे चालू असतं. हा उभा खूप दिवस झाला, तर आज म्हटलं त्याला चेंज करून घेऊयात. आणि जे मुलांनी सगळी सांडवा सांडव केली होती, खूप साऱ्या भिंती खराब झाल्या होत्या आणि दो सगळ्या खालच्या हाताने जेवढ्या क्लीन करता येत होत्या तेवढ्या सगळ्या मी छानपैकी अशा क्लीन करून घेत होते. आणि काय विचारूच नका, मला ना ह्या जागेत आहे ना एल आकारामध्ये शेप आहे हा माझ्या घरामध्ये. तुम्हाला होम टूर देईलच मी लवकरच आणि लवकरच देणार आहे, तर तेव्हा मी तुम्हाला दाखवेल की कशा पद्धतीने. आणि जेव्हा हा एल आकारामध्ये आहे ना हा डायनिंग टेबल एकदम परफेक्ट असा बसलेला आहे तिथे, त्यामुळे काही टेन्शन राहत नाही आणि त्याचा जास्त यूज असा होत नाही आहे. आणि आत्ता मी नेक्स्ट जे करणार आहे ना तिथे ह्या पुढच्या समोरच्या आहे ना वॉलला मी मस्त डेकोरेट करणार आहे, तेव्हा तुम्हाला दाखवेलच. डोक्यात खूप साऱ्या डेकोरेटिंगच्या आयडिया आहेत, पण होतं आहे काय की पिल्लांमुळे मी काही जास्त कर केलं जात नाही, कारण ते अजून फार छोटे आहेत आणि त्यांना कळत नाही की कुठली वस्तू कशी वापरावी, म्हणजे कशी ठेवावी. किती डेकोरेशनच्या वस्तू घेतल्या असेल आतापर्यंत आणि किती त्यांनी व्यवस्थित ठेवल्या किंवा तोडल्या, त्यांना असं वाटतं खेळण्याचंच साधन आहे ते, त्यामुळे ते काय करतात, घेतात, खेळतात. अशा गोष्टी बऱ्याच घडलेल्या आहेत.
त्यामुळं मन कुठंतरी म्हणते की थांबा थोडंसं यांना मोठं होऊ द्यात, मग काही वस्तू घेता येईल. नाहीतर मनात खूप सारं डेकोरेटिव्ह करण्याची खूप इच्छा आहे, इथे इकडे हे करावं, तिथे ते करावं, असं खूप काय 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 डोक्यात आयडिया भऱ्यात भन्नाट असतात माझ्या आणि ते मी स्वतःच्या स्वबळावर करावं असं खूप इच्छा आहे. म्हणजे घर तर आमचं सगळ्यांचंच आहे, त्यामुळे पण माझी इच्छा आहे की मी ते स्वतःच्या ह्यानी करावं आणि करणार मी ते लवकरच आणि नक्कीच तुमचा सपोर्ट असेल तर लवकरच होईल. आणि छान असं मस्त मग इकडे मी डायनिंग टेबल हा आडवा लावून घेतला, सगळ्या अशी भिंती सगळ्या पुसून घेतल्या आणि छान असं मस्त आडवा लावून घेतला टेबल. आणि माझ्या मनानुसार कधी उभा कधी आडवा, जसं मला सुटेबल वाटेल कसं थोडेसे changes घरात मी करत राहते आणि केल्यानंतर आपल्याला पण वेगळं काहीतरी वाटत असतं. नाहीतर तेच तेच जर ठेवलं ना तर कसं वाटतं की यार बोर होऊन जातं की तेच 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 आणि क्लिनिंग करायचा कंटाळा येतो सगळ्या गोष्टी. जर आपल्या आपल्या सोयीनुसार आपल्या घला घरामध्ये कसं वाटतंय, कुठल्या वस्तू कुठे ठेवल्यानंतर कशा दिसतील, ह्या जर आपल्या सोयीनुसार करत राहिलो changes घरामध्ये तर खूप भारी वाटतं. आणि ते changes केल्यानंतर घर पण खूप वेगळा लुक देत असतं. असं महिन्यातून किंवा दोन महिन्यातून असं मी करतच राहते, काही ना काही उद्योग माझ्या घरात चालू असतात बरेच. तर ते साफसफाई पण होऊन जाते, क्लिनिंग पण होऊन जाते त्यातल्या त्यात बरीचशी आणि सगळ्या घराचा लुक पण आलटापालट होऊन जातो, त्यामुळे छान वाटतं. आणि मस्त असा टेबल हा क्लिनिंग करून घेतला. स्पेस भरपूर असल्यामुळे तिथे जागा भरपूर वाटते आणि तो स्पेस मी आता मुलांच्या सगळ्या डेकोरेटिव्ह वस्तू जे काय ठेवल्या त्यांच्या कार्स वगैरे त्या अशा शोकेससाठी करणार आहे. बघा तुम्हाला पुढे दाखवलंच, इन केस मी दिवाळीनंतर काम मे बी चालू करेल तर तेव्हा दिसायला भेटेल, बघायला भेटेल त्यानंतर तुम्हाला. आणि मलाही तो कॉर्नर पाहिजे व्हिडिओ शूट वगैरे करायला आणि खूप छान स्पेस आहे तिथे मला माझ्यासाठी तरी असं वाटतंय. तर मस्त असं इकडे क्लिनिंग करून घेतलं आणि ज्या त्या दोन धान्याच्या प्लेट तिथे पण त्यांना स्पेस करून घेणार आहे की ज्या दिसल्या नाही पाहिजे असं करून मी मस्त करणार. आणि त्यानंतर बघू शकता क्लिनिंग केल्यानंतर असं काही डायनिंग टेबल लागलेला आहे जिथे फक्त मी कधीतरी क्वचित जेवण करते. किचन पण क्लीन केलं होतं, इकडे राहिलं होतं ते फक्त. आणि त्यानंतर असा लुक दिसतोय की ज्यानंतर मी आवरल्यानंतर डायनिंग टेबलचा की असं मस्त असं. तर सगळं आवरता आवरता साडेचार झालते. दक्ष शाळेतून आला होता आणि रात्री त्याने आहे ना हे बलून आहे ना पाणी पाणी भरून फ्रीज फ्रीजरमध्ये ठेवलं होतं, त्याचा झाला होता बर्फ, तर त्यांची त्यासोबत मस्ती चालू होती. त्यानंतर मला तो फ्रेश हो झाला. ट्युशनला जायच्या वेळेला मला म्हणतोय, मम्मा मी तुला एक गंमत दाखवतो, आज कोणाचा तरी बड्डे होता, रिटर्न गिफ्ट वगैरे भेटलं, पण माझा पासवर्ड लोकांना दाखवू नको. म्हणजेच तर गाईज दक्ष फ्रेंडचा आज बड्डे होता आणि दक्षला ह्यांना रिटर्न क्लासमेटचा तर होता ना, हां मग त्याने यांना गिफ्ट दिलंय, दक्षच्या रिटर्न गिफ्ट दिलंय.
फ्रेंडचा
काय दाखव पटकन.
ही दोन पेन्सिल दिली.
कुठली?
ही ही आणि स्केल हे अ, अ.
हां अच्छा, मग नीट ठेवा आता, कारण की तू सारखं हरवतोय. आपल्याला पण भेटले, तुम्ही बघू नका त्यांच्याकडे. हां <laughs> चला फ्रेश हो, फ्रेश हो, ट्युशनला जायचंय चला.
मम्मा भूक लागली.
तर हॅलो गाईज, बऱ्यापैकी म्हणजे आवरलंय. डायनिंग टेबल तुम्हाला दाखवला मी की किती घाम घाण तर नव्हतीच, धूळ होती थोडीफार. आणि तुम्हाला माहिती आहे की वरचे जे क्लिनिंग करायचं असतं त्या पिरियडला किती म्हणजे रोज आपण करत नाही ती क्लिनिंग, खालची असेल तर आपण करून घेतो. तर आता बऱ्यापैकी झाले आणि आता मला तर उशीर झालाय, सव्वा चार झाले, साडेचार वीस झालेत. मला सोडायचं आहे दक्षला ट्युशनला. तर आता म्हटलं ट्युशनला सोडवायला चालली आहे, तर येताना भाजी पण घेऊन यावं. आज शुक्रवारचं मार्केट आहे, तर याला सोडते आणि शुक्रवारच्या मार्केटला भाजीला जाते. तर बघू चला आता भेटूयात पुन्हा, तुम्हाला दाखवते मी टेबल कसं क्लीन केलं आणि कशा पद्धतीने लावलेलं आहे. म्हणजे बऱ्यापैकी क्लिनिंग झाली म्हटलं तरी चालेल.
एक मिनटं. आता राहिले फक्त हे क्लिनिंग करायचं टी व्हीचा कॉर्नर. हा तर क्लीन करून झालेला आहे. भाजीवरून आल्यानंतर मी तो करणार होते म्हणून तो दाखवून ठेवला. आता गेले होते मी भाजीला मार्केटमध्ये, दक्षला ट्युशनला सोडलं आणि तिथून गेले नंतर ए जमणार म्हणजे टाईमच नव्हता आणि भाजी बिलकुल घरामध्ये नव्हती. तर बऱ्यापैकी अशी भाजी घेतली आणि बऱ्याच भाज्या मला हर्षूनी सांगितल्या, मम्मा हे घे ते घे, भेंडी घे, लसूण बघ हे. आणि इकडं पिशवी उचलायचं नाटक चालू होतं तर पिशवीसोबतच पडत होता, काय नाटकं करतोय. आणि अशा प्रकारे छान भाजी घेऊन झाली आमची. आणि ह्याला दिसलं मस्त हे कॅन्डी दिसल्यानंतर कशाला थांबतोय, मग मग घेतली बाबा. एवढं उन्हाचं ता चालत आला माझ्यासोबत. तिथून घरी आले. घरी आल्यानंतर काय कामाची जी राहिलेली होती कामं पेंडिंग, पिशवी तशीच ठेवली. आणि जे चप्पल स्टँड होतं, हे चप्पल स्टँड तर खूप भारी आहे माझ्यासाठी आणि लकीली म्हणजे घेतल्यासारखं आहे आणि त्याचा यूज पण आम्हाला खूप भारी होतो. म्हणजे ते स्टँड असं आहे की दिसायला पण दिसताना छान दिसते, चप्पल पण आपल्या मोजक्या दोन तीन घरात येतात, त्यासाठी त्या मुलांच्या स्टँड चप्पलसाठी मी घेतल्यात त्या घरात ठेवण्यासाठी. तसं बाहेर स्टँड आहे खूप मोठं, त्यामुळे मी घेतले आणि दिसतं पण छान. त्यानंतर घेतली इकडची क्लिनिंग करायला. त्यानंतर हा दक्षूचा टाईम झाला, त्यालाही घेऊन आले. दक्षूचा टायमिंग झाल्यानंतर पटकन त्याला घेऊन आले. आणि त्याच्यानंतर माझी क्वीन खरंच मला खूप मदत करते आणि तिचं खूप मी आभार मानेन, कारण प्रत्येक कामात मला मदत असते. दक्षूला घेतलं, दळण घेतली, दोन्ही दळणं टाकली, दळण घरून घरी आले, त्यांना चहा दूध दिलं, मी निवांत चहा घेतला, दिवाबत्ती केली छान अशी. आणि दिवाबत्ती करून घेतल्यानंतर जी भाजी आणली ती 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 साफ करून ठेवायला घेतली. एकीकडे कुकरवरती लावलाच होता, म्हटलं भाजी साफ करता करता कुकर पण होऊन जाईल. वेळ होता म्हणून भाजी साफ करेन म्हटलं, कारण एकीकडे कुकर लावलाच होता आणि उपवास होता. त्यानंतर पटकन अशी भाजी साफ करून ठेवली. नंतर राहून गेली की फार कंटाळवाण वाटतं. मेथीची भाजी आणि कोथिंबीर तशीच ठेवली मी, जेणेकरून मी नंतर सोलून ठेवेल त्यांना. आणि पहिली भाजी बाकीची ठेवून दिली, कारण मी दळण जे टाकलं होतं त्याला टाईम होणार होता, कारण काकांनी मला आठ वाजता बोलवलं होतं, आठ सव्वा आठला त्यांची गिरण बंद होते. तर म्हटलं दळणं घेऊन यावेत म्हणून पटकन गाडी काढली आणि पटकन दळणाच्या गिर पिठाच्या गिरणीच्या इथे गेले, दळणं घेतली, मुलांना घरीच ठेवलं. खूप गडबडीत असं सगळं काम झालेलं आहे आज. मस्त असं दोन्ही दळणं घेतले आणि घरी आले. घरी आल्यानंतर मेथीची गड्डी निवडली होती, ती निवडून पटकन भाजी टाकली, वरण एकीकडे फोडणीला देऊन ठेवलं. आणि त्यानंतर घेतलं मी ते भाकरी करायला पटापट. म्हटलं आज चपाती नको, चपातीचा मला फार कंटाळा आला आहे, कारण कधी भाकरी खायलाच मिळत नाही ह्या लोकांमुळे. आज हे नव्हते तर चान्स मारून घेतला भाकरी करायचा. आणि मुलांना पण नाही आवडत भाकरी, तरी पण त्यांना म्हटलं आज खाऊ शकता तुम्ही. पटकन भाकरी वगैरे करून झाल्या. आणि आज भाकरी करायला मला फार उल्हास आला होता, काय माहिती का, कारण खूप दिवसानंतर मी आज भाकरी करत होते. चपाती करू करू मला अक्षरशः कंटाळा आला होता. त्यानंतर म्हटलं हे जे फुलं होते ना, आणि हे फुलं घेण्यामागचं पण कारण आहे माझ्याकडे, ते मी नक्कीच तुम्हाला सांगेन काय एवढं घेतले होते ते. आणि ते दिसतात पण छान लावल्यानंतर, ते मी वॉश करून ठेवले होते. आणि इथली क्लिनिंग खूप छान झाली होती आणि ती व मस्त अशी दिसते बघा लावल्यानंतर. हे सगळं पुसून वगैरे घेतलं होतं, धुवून घेतलं. त्यानंतर बटाट्याचे काप त्यांना तळले होते, जेणेकरून ते मेथीची भाजी खाणार नव्हते. छान असा नैवेद्य देवाला दाखवून घेतला आणि देवाला नैवेद्य दाखवून दिला. भूक खूप सारी लागली होती, वाजले होते रात्रीचे दहा. तर म्हटलं आता चला पोटपूजा करून घेऊयात म्हणून मस्तपैकी पोरांनाही वाढलं आणि त्यांच्यासोबतच बसले, कारण हे आज जेवायला नव्हते येणार, ते बाहेरच जेवणार होते. सो आम्ही जेवण करून घेतलं. पिल्लूला म्हटलं, पिल्लू म्हटलं मम्मा मी तुझ्यासोबतच जेवतो. ठीक आहे म्हटलं, तूच माझा गणपती बाप्पा. सो म्हटलं चला अशा प्रकारे आम्ही जेवण करून घेतलं. आणि त्यानंतर होतं माझं काम क्लिनिंगचं, किचन क्लीन करून झालं. आणि म्हटलं आता खूप दिवस झाले तूप काढायचं बाकी, तर काय सांगू तुम्हाला, इतका सारा कंटाळा आल्यानंतर पण आपल्याला करणं गरजेचं. मग मी हे तूप काढायला घेतलं आणि मस्त असं तूपचं हे ब्लेंडर आहे माझ्याकडे, पहिलं आधी मी मिक्सरमध्येच काढायची हे, पण आता मिक्सरमध्ये काढायला भांडे खूप मागायचे, हात माझे खूप मागायचे, सगळे वॉल भिंत वगैरे सगळ्या खराब व्हायच्या. पण हे ब्लेंडर आल्यापासून, म्हणजे सासूबाईंनीच दिलं मला, ते मी रिपेअर करून आणलं. आणि छान असं ब्लेंडर आल्यापासून मला तूप काढायला अगदी इझी जातं, बिलकुल टेन्शन राहते. तुपाचा गोळा आपोआप वरती निघून येतं आणि खरंच भारी हे ब्लेंडर यूज यूज होतो त्याचा छान. आणि ते मस्त आपण काय करायचं, झालं ना तूप वगैरे काढून त्याला जो चिकटपणा असतो तो काय करायचा, मी शेजारीच गरम पाणी तापायला ठेवलेलं आहे, जेणेकरून माझं तूप काढून झालं आणि ब्लेंडरचं यूज झाला की ते गरम पाण्याने धुवून घ्यायचं, स्वच्छ अगदी निघून जातं. सा साबण बिबण लावायची पण गरज नाही लागत. सगळे तूप असं काढून घ्यायचं व्यवस्थित दो लोणी आणि त्यानंतर ते गरम पाणी त्यात ओतून मस्त गरम पाण्याने वॉश करून घ्यायचं. छान असं ब्लेंडर निघून येतं आणि त्यानंतर ते पण वॉश करून घेतलं आणि तूप मस्त करायला ठेवलं गॅसवरती. तोपर्यंत मस्त माझे व्हिडिओ एडिटिंग वगैरे सगळी काही कामं पेंडिंग होती ती करत बसले, जोपर्यंत तूप होत नाही तोपर्यंत. इकडे पाणी गरम झालंच होतं, मग पटकन ब्लेंडर वॉश करून घेतला आणि मस्त ते ना कोरड्या कापडाने स्वच्छ करून पुसून ठेवून दिलं, कारण नेक्स्ट टाईम त्याचा यूज पटकन होतं. जर तसंच ठेवलं तर गंज वगैरे लागायचे चान्सेस असतात आणि खराब व्हायचे चान्सेस असतात. मस्त कापडाने वॉश करून ठेव सुकून मस्त ठेवून दिलं. त्या चला तर मग आता इथं आपलं तूप रेडी झालेलं आहे आणि बघू शकता तुम्ही इतकंसं असं निघालेलं आहे. तर चला गाईज, मी इथेच व्हिडिओ एंड करते. पूर्ण दिवस थकली आहे आणि खूप सारं काम झाले आज आणि क्लिनिंग भरपूर झाली मेन गोष्ट. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा आणि तुम्हाला माझे ब्लॉग बघायला आवडत असेल तर नक्की चॅनल आपल्या सबस्क्राईब करून ठेवा. आणि कोणी आपल्या चॅनलवर आत्ता नवीन जर बघत असतील, कोणी नवीन असतील तर सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच येईल. तर चला कंटिन्यू करूयात, भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.